अध्यक्ष महाराज, परिच्छेद. आज आपल्या राज्यामध्ये ग्रामीण विभागात पिण्याच्या पाण्याची समस्या अत्यंत उग्र स्वरूप धरू लागली आहे. याकडे मला शासनाचे लक्ष वेधायचे आहे. पावसाळ्याचे 4 महिने सोडले तर वर्षातून 6 ते 8 महिने ग्रामीण विभागातील लोकांना पिण्याच्या पाण्याची टंचाई दूर करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर योजना हाती घेतल्या आहेत, याची मला जाणीव आहे. परंतु अद्यापही हा प्रश्न सुटलेला नाही किंवा त्याची गंभीरता कमी झालेली नाही, हेही मला येथे नमूद करणे आवश्यक वाटते. पाणी ही माणसाची मूलभूत गरज आहे आणि पाणी नसले की त्याचे सारे व्यवहार थंडावतात, त्याचे दैनंदिन जीवन विस्कळीत होते. महाराष्ट्रातील 2/3 ग्रामीण भाग हा टंचाईग्रस्त असतो आणि ही टंचाईग्रस्त भागात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडविणे ही अत्यावश्यक गोष्ट होऊन बसली आहे. शासनातर्फे टंचाईच्या काळात टँकरच्या मदतीने ग्रामीण भागातील लोकांना पाणी पुरविले जाते किंवा बैलगाड्यांचीही मदत घेतली जाते. परंतु हा वरवरचा उपाय झाला. त्या भागातील पाण्याची टंचाई कायमची दूर करायची असेल तर त्याकरिता व्यापक प्रमाणावर योजना हाती घेणे आवश्यक आहे. अशा टंचाईग्रस्त भागात नवीन कूपनलिका, विहिरी खोदणे, जुन्या विहिरी अधिक खोल करणे किंवा नव्या विहिरी बांधणे अशा उपाययोजना शासनातर्फे हाती घेतल्या जात आहेत. अनेक ठिकाणी सामुदायिक विहिरीही बांधल्या जात आहेत, परंतु त्यांची डागडुजी वेळेवर करणे आवश्यक असते. ग्रामपंचायतीकडे हे काम सोपविण्यात आले असून त्यासाठी त्यांना मदतही केली जात आहे. पॅरा. राज्यात टंचाईग्रस्त भागात आतापर्यंत अशा अनेक नलिका, विहिरी खोदण्यात आल्या असून जुन्या विहिरी खोल करण्यात आल्या आहेत. आवश्यक तेथे नव्या विहिरीही बांधण्यात आल्या आहेत. परंतु मला हे नमूद करणे आवश्यक वाटते की ज्या नवीन विहिरी बांधल्या जातात त्या विहिरींना पुरेसे पाणी लागले आहे किंवा नाही याची खात्री संबंधित ग्रामसेवकांतर्फे करून घेतली जाणे आवश्यक आहे. अन्यथा दुसऱ्या वर्षी त्या विहिरी आटतात आणि त्या गावाचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमच राहतो. म्हणून जमिनीत कोठे पाणी लागण्याचा संभव आहे याची माहिती प्रथम संबंधित विभागाच्या तज्ज्ञांतर्फे करून घेतली जावी.
आणि त्याच ठिकाणी नवीन विहीर घेतली जावी, अशी सूचना मला या निमित्ताने करावयाची आहे. फुलस्टॉप. असे केल्यास आज अयशस्वी झालेल्या विहिरींची संख्या आणि परिणामतः वाया गेलेल्या शासनाच्या पैशांची रक्कम जी सारखी वाढत आहे ती वाढणार नाही. हे सारे काम युद्ध पातळीवर हाती घेतले जाणे आवश्यक आहे. त्याकरिता आवश्यक तो निधी उपलब्ध करून देण्यासाठी शासन तयार आहे, याचा मला मुद्दाम उल्लेख करावयाचा आहे. पाझर तलावामुळे आसपासच्या भागातील विहिरींच्या पाण्याची पातळी वाढण्यास मदत होते. स्टॉप.